बघा, ओम काय आहे? तर मंत्र आहे. मनात्रय इति मंत्रः, म्हणजे आपल्या मनामध्ये म्हणजे बुद्धीमध्ये निरंतर ती पर्टिक्युलर साऊंड एनर्जी पुन्हा पुन्हा रिपिटेशन करणं म्हणजे मंत्र. ठीक आहे. ओम हा सगळ्यात महत्वाचा मंत्र आहे. तुम्ही बघितलं असेल, सर्व मंत्रांच्या आधी ओंकार म्हटलं जातं. तर जेव्हा आपण ओंकाराचं पठण करतो तर आपल्या शरीरामध्ये अकार म्हटल्यानंतर त्याचा साऊंड एनर्जी जनरेट करण्याचा वेगळा एरिया आहे फिजिकली, उकाराचा वेगळा आहे आणि मकाराचा वेगळा आहे. तर ती जी साऊंड एनर्जी जनरेट होते ना, बघा हे एंटायर जे ब्रह्मांड आहे that is basis on the sound energy. So 434 hertz he ji frequency जेव्हा एक प्रॅक्टिशनर, जेव्हा एक व्यक्ती ओंकाराचं प्रॉपर प्रोनाऊन्सिएशन करतो along with the proper breathing, तेव्हा ते स्पंदन निर्माण होतात जे या विश्वामध्ये कॉस्मिक एनर्जी आहे, ज्याला वैश्विक शक्ती म्हटलं जातं. ठीक आहे. हे जेवढेही 9 प्लॅनेट्स आहेत आणि आपण ज्या गॅलेक्सीमध्ये राहतो, मिल्की वे, ही छोटीशी गॅलेक्सी आहे, एवढीशी गॅलेक्सी आहे, अशा हजारो गॅलेक्सी आहे. या मिल्की वे गॅलेक्सी असो की 9 प्लॅनेट्स असो किंवा आपल्या पृथ्वीची ग्रॅव्हिटी असो, this is everything is depend on cosmic energy. आणि ही जी कॉस्मिक एनर्जी आहे त्याच्याशी आपण मनुष्य आणि सगळे 5 एलिमेंट्सनी बनलेलो आहे, आकाश, अग्नी, वायू, पृथ्वी आणि जल. तर हे 5 एलिमेंट्स, कॉस्मिक एनर्जी आणि ओंकाराचा निर्माण होणारा नाद ब्रह्म, हे तिघही एकामेकाशी अलाइन होतात, ज्याचा मनुष्याच्या शरीरावर, बुद्धीवर आणि आत्म्यावर परिणाम.